श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत सर्वांना परिचित असणारे सुखसमृद्धीकारक श्री सूक्त या स्तोत्राचे महत्त्व. नमस्कार मित्रांनो, हे स्तोत्र पठण करण्याचे फायदे कुठले आहेत हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात सदैव सुख, समृद्धी, लक्ष्मी, पैसा असावा. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्री सूक्त पाठ सांगण्यात आले आहेत. श्री सूक्त सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून 5 वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. तसेच कमळकाटडीच्या जपमाळेवर 11 वेळेस श्री सूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा. नक्कीच सुखद अनुभव मिळेल तुम्हाला. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्री सूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरात कायम बरकत राहते. एकदा नक्की उपाय करून बघा. श्री सूक्तचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून 21 वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवारी खूप महत्त्वाचा दिवस सांगितला आहे. या दिवशी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या काळात शुभ मुहूर्तावर श्री सूक्त पठण केल्याने धनसंबंधित सर्व समस्या दूर होतात. आपल्या घरातील कुलस्वामिनींच्या मूर्तीवर किंवा टाकवर असतात त्यावर रोज श्रीसूक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो त्या दिवशी 11 वेळेस श्रीसूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. नवरात्री श्रीसूक्त रोज 11 वेळेस पद्धत या वेळेस 9 दिवसापर्यंत पठण केल्यास धनधान्य समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. श्रीसूक्ताचे स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर दिशा ही कुबेराची असते. श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे जे वाईट परिणाम आहेत ते प्रभाव पण कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा पैसे घरात टिकत नाही आहेत, लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठायचं आहे. शुभमुहूर्तावर श्रीसूक्त 11 वेळेस पठण करून शुद्ध तुपाने होम हवन करावे, त्याने सुद्धा लक्ष्मी स्थिर हो जाते. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्री सूक्त 16 वेळा आणि विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते.
शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे तुम्ही कुठले नियम पाळा नाही पाळा तरी चालेल, पण तुम्ही संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही श्रीसूक्त पठण वाचले तरी तुम्हाला ते शुभ लाभ लाभणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. असेच व्हिडिओ माझे जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.